पगार न दिल्यामुळे पुण्यातील एका कर्मचाऱ्याने चार लोकांना जिवंत जाळले आणि कोणाला याची भनकही लागली नाही. हा फक्त निव्वळ अपघात होता असंच सर्वांना वाटलं. पण हत्या करणाऱ्याच्या एका चुकीमुळे हे सर्व रहस्य उलगडलं. पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये नेमकं असं काय घडलं? त्या कर्मचाऱ्याने कंपनीतील चार लोकांना जिवंत कसं काय जाळलं? चला सविस्तर पाहू. वीस तारखेला सकाळी आठ वाजता पुण्यातील हिंजवडी परिसरामध्ये कंपनीतील कर्मचाऱ्यांना घेऊन जात असलेल्या एका मिनी बसचा अपघात झाला. त्या अपघातामध्ये त्या मिनी बसला आग लागली आणि आतमध्ये बसलेले चार कर्मचाऱ्यांचा जागीच होरपळून मृत्यू झाला. सर्वांना अगोदर वाटलं होतं हा अपघात आहे आणि अपघातामध्ये या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला, परंतु पोलिसांनी जेव्हा तपास घेतला तेव्हा भलतंच सत्य समोर आलं. हिंजवडी परिसरामध्ये जो काही बसचा अपघात झाला तो अपघात नसून पूर्ण प्लॅनिंग करून केलेला मर्डर होता. पुण्यातील योम ग्राफिक्स या कंपनीतील कर्मचाऱ्यांना एक मिनी बस सकाळी आठ वाजता ऑफिसला घेऊन चालली होती, परंतु त्यानंतर त्या बसचा अपघात झाला, त्यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला आणि ही बातमी सकाळी नऊ वाजता सर्वत्र सोशल मीडियावरती viral झाली. या अपघातानंतर त्याचे C C T V footage देखील viral झाले. गाडीला आग एवढी भीषण लागली होती, अक्षरशः गाडी जळून राख झाली. या गाडीमध्ये टोटल बारा जण बसलेले होते, त्यामध्ये पाठीमागं बसलेल्या चार जणांचा होरपळून मृत्यू झाला. बारापैकी आठ जण त्या गाडीमधून सुखरूप बाहेर पडले, त्यामधील चार जणांना किरकोळ जखमा झाल्या होत्या. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये जो बसचा चालक होता त्याने गाडीला आग लागली हे समजताच चालत्या गाडीमधून उडी मारली होती असं प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलं. गाडीमध्ये चालकाचा पाय भाजला, त्यामुळे त्याने जीव वाचवण्यासाठी गाडीमधून उडी मारली असावी असं सर्वांना वाटलं. पण जेव्हा या घटनेची पूर्ण चौकशी झाली तेव्हा सर्वांचा थरकाप उडाला. जो मिनी बस चालवत होता त्या चालकाचं नाव आहे जनार्दन हंबर्डीकर, वय वर्ष सत्तावन्न. गेल्या अनेक वर्षापासून जनार्दन योम ग्राफिक्स या कंपनीमध्ये चालक म्हणून काम करत होता. त्याशिवाय जनार्दनला गाडी चालवण्याव्यतिरिक्त कंपनीतील हेल्परिंगचे कामं देखील सांगितले जायचे. जनार्दन बसमधून कंपनीतील ज्या कर्मचाऱ्यांना घरून आणण्याचं आणि पुन्हा सोडण्याचं काम करत होता त्यामधील काही लोकांचे जनार्दन बरोबर वाद झाले होते. एवढेच नाही तर गेल्या दिवाळीमध्ये जनार्दनला बोनस दिला नव्हता, याशिवाय त्याचा पगारही कापला होता. याच गोष्टीचा राग सत्तावन्न वर्षीय जनार्दनच्या मनामध्ये होता. मनाचा बदला घेण्यासाठी त्यांनी ज्या चार लोकांचा त्याला राग होता त्यांना ठार मारण्याचा एक भयंकर प्लॅन केला. त्याचा या प्लॅनचा पूर्ण भाग होता हिंजवडीमध्ये झालेला तो अपघात. गाडीमध्ये स्वतः जनार्दन चालक म्हणून गाडी चालवत होता. मग गाडीला आग कसं काय लागली? हा अपघात होण्याच्या एक दिवस अगोदर म्हणजे एकोणवीस तारखेला जनार्दन हा योन ग्राफिक्स कंपनीमध्येच काम करतो. त्यासाठी त्यांनी कंपनीमधील प्रिंटिंग आणि टोनर साफ करण्यासाठी जे बेन्झिन लिक्विड वापरलं जातं त्याची एक भरलेली बॉटल आपल्यासोबत घेतली.
बेन्झीन हे एक केमिकल ज्वलनशील पदार्थ आहे, म्हणजेच ते लवकर आग पकडू शकतो. त्याशिवाय प्रिंटिंग आणि टोनर साफ करण्यासाठी ज्या चिंध्या वापरल्या जातात त्या चिंध्या त्यांनी व्हॅनच्या सीट खाली ठेवल्या, म्हणजेच चालक बसतो त्या सीट खाली ठेवल्या आणि त्याच्यावरती बेन्झीन केमिकलची ती बॉटल ठेवली. सकाळी जेव्हा जनार्दन सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन ग्राफिक्स कंपनीकडे निघाला तेव्हा तो वारजेमध्ये थांबला. वारजेमधून त्यांनी एका दुकानामधून एक माचीस घेतली. त्यानंतर जनार्दन स्वतः बसतो त्या सीटखालची बेन्झीन बॉटलचं झाकण थोडं लूज केलं. त्यामुळं बॉटलमधील बेन्झीन हळूहळू त्या चिंध्यांवरती सांडत गेलं. जेव्हा जनार्दनला समजलं पूर्ण बेन्झीन त्या चिंध्यांवरती सांडलंय तेव्हा त्यांनी स्वतः माचीसनी सीटाखाली आग लावली आणि त्यावेळेस त्यांनी गाडीचा स्पीडही कमी केला होता. त्यामुळे पटकन त्यांनी गाडीमधून उडी मारली. पण इकडे गाडीमध्ये भडका एवढा मोठा झाला की गाडीने लगेच पेट घेतला. पण तरी देखील पुढच्या सीटवरती जे आठ जण बसले होते कसं बसं करून गाडीच्या बाहेर पडले. मधील चार जणांना किरकोळ भाजलं देखील होतं. पाठीमागच्या सीटवरती जे चार जण बसले होते त्यांना मात्र बाहेर पडता आलं नाही. याशिवाय व्हॅनचा पाठीमागचा दरवाजा देखील लॉक झालेला होता. बेन्झीनचा भडका एवढा मोठा होता, गाडीमध्ये जास्त आग लागली होती, त्यामुळे या चार जणांना गाडीमधून बाहेर पडता आलंच नाही. त्यामध्ये अतिशय दुर्दैवी असं या चार जणांचा होरपळून मृत्यू झाला. त्या गाडीमध्ये ज्या चार लोकांचा मृत्यू झाला त्यांची नावे होती सुरेश भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण. या चार जणांचा त्या गाडीमध्ये होरपळून मृत्यू झाला. पण पोलिसांनी कसं माहिती केलं हा अपघात नसून एक पूर्ण प्लॅनिंग करून केलेला मर्डर होता. पोलिसांनी जेव्हा जनार्दनची कसून चौकशी केली आणि गाडीची जेव्हा तपासणी केली तेव्हा समजलं जर एखाद्या गाडीला आग लागती तेव्हा ती बोनेटच्या साईडनी लागते. या गाडीमध्ये तर ड्रायव्हरच्या सीटच्या इथे आग लागली होती. त्या सीटच्या इथे आग लागण्यासारखं असं कोणतंही कारण नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडीत जेव्हा आग लागली तेव्हा जनार्दनने लगेचच गाडीमधून उडी मारली होती असं काही घटनास्थळी असलेल्या लोकांनी सांगितलं होतं. या संशयाच्या आधारे पोलीस उपआयुक्त विशाल गायकवाड, कन्हैयालाल थोरात आणि दत्ता काळे यांच्या पथकाने याचा तपास केला आणि सत्य समोर आणलं. पोलिसांनी जेव्हा जनार्दनची कसून चौकशी केली तेव्हा चालक असलेल्या जनार्दन हंबर्डीकरने आपला गुन्हा कबूल केला. पण सर्वात मोठी दुर्दैवी गोष्ट म्हणजे जनार्दनला ज्या चार लोकांना मारायचं होतं ती चार लोकं याच्यामध्ये सुखरूप वाचली आणि ज्या चार लोकांचं जनार्दनशी काही वाद नव्हता त्या निष्पाप लोकांचा यामध्ये बळी गेला आणि ज्या लोकांना जनार्दनला मारायचं होतं ती लोकं यामध्ये वाचली. जनार्दनने पोलिसांना सांगितलं ही लोकं त्याचा वारंवार अपमान करायची, त्याचा पगार कापला होता, याशिवाय दिवाळीचा बोनस दिला नव्हता. याच गोष्टीचा राग त्याच्या मनामध्ये होता. त्यांना संपवण्यासाठी त्यांनी हा अपघाताचा प्लॅन बनवला होता.